6 दिवस झाले लग्न होऊन त्या माऊलीवर काय परिस्थिती झाली असेल ते त्याचं त्यालाच माहिती.
आणि यांना म्हणजे जाग्यावरच गोळ्या घातल्या पाहिजे असं मला वाटते.
की तिथं ते आतंकवादी जे आहेत तिथंपर्यंत घन घेऊन गेले कसे ते, तिथं पोचले कसे ते?
मला वाटतंय सरकारला आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे.
म्हणजे हिंदूंनी राहायचं का नाही?
त्यांची कुठलीही चौकशी करू नये, कुठलाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू नये, ऑन the spot त्यांचा एन्काउंटर करावा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड,
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. याच्या पडसाद कोल्हापूरमध्ये सुद्धा उमटल्याचं पाहायला मिळते. केंद्र सरकारनं पाकिस्तान विरोधात ठोस पावलं उचलली आहेत, तर दुसरीकडे कोल्हापुरात विविध पक्षांकडून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. याच पार्श्वभूमीवर मी सध्याला आहे कोल्हापुरातील बिंदू चौक येथे. येथे काही सर्वसामान्य नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. दहशतवादी हल्ला झाला, याकडे कसं बघताय तुम्ही?
अत्यंत वाईट आहे घटना आणि ही घटना म्हणजे का नाही विचारपूर्वक केलेलं असं वाटते, कारण का ह्या भारत देशामध्ये असं कधी घडलेलं नव्हतं आणि हे जे कुणी केलेलं आहे त्याला सरकार तर काय हे करणार, जे गावल त्याला फाशी द्यावी. फार बिकट परिस्थिती आहे, असं व्हायला नसायला पाहिजे होतं. माणूस तुमच्या काश्मीरमध्ये जातो ते पर्यटक म्हणून जातो, तिथल्या लोकांचा उदरनिर्वाह होत असतो. ह्या घटनेमुळे तिथल्या लोकांचा बी उदरनिर्वाह मारला गेला आणि आमच्या भारत देशावरती जे काय संकट आलेलं आहे हे फार वाईट आहे. 6 दिवस झाले लग्न होऊन त्या माऊलीवर काय परिस्थिती झाली असेल ते त्याचं त्यालाच माहिती. ह्याबद्दल आमच्या कोल्हापुरातून आमच्या सर्व रिक्षावाल्यांच्यातर्फे, बिंदू चौक रिक्षा मित्र मंडळातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
दहशतवादी भारतात आलेत कुठून आणि एवढा मोठा हल्ला केल्यानंतर आपलं सरकार काय करत होतं हे तपासण्याची गरज आहे. मला असं वाटतं की हे ज्यावेळी भारतात आले त्यावेळी त्यांच्याकडे ते कुठं रोखलं असतं किंवा त्यांची चौकशी केली असती तर हा हल्ला झाला नसता. याला केंद्र शासन आणि तिथलं शासनच जबाबदार आहे. तर असे हल्ले होऊ नयेत म्हणून त्यांनी सकारात्मकता दाखवली पाहिजे आणि त्याचं नियोजन करायला पाहिजे आधीपासून आणि अशा लोकांना ठेचलं पाहिजे आणि यांना जाग्यावरच त्यांना गोळ्या घातल्या पाहिजेत. कुठलीही चौकशी न करता त्यांना आता एवढा हल्ला होऊनसुद्धा ती परत जात्यात कुठं, अजून ती गावत नाहीत, हे पण दुर्दैवी आहे आणि यांना म्हणजे जाग्यावरच गोळ्या घातल्या पाहिजे असं मला वाटते. धर्म बघून गोळ्या झाडल्या असं म्हणणं तर चुकीचं ठरेल.
किंवा काय केलं आम्हाला माहीत नाही. त्यांना काय मेसेज द्यायचा होता अतिरेक्यासनी किंवा दहशतवाद्यांसनी हे माहीत नाही, परंतु त्यात काही मुस्लिम मारले गेले याच्याकडे आपण बघितले पाहिजे. म्हणजे ज्यांनी जे मारले ते पूर्ण भारतीयांना मारले आणि जो आघात झाला तो आमच्या भारतीयावर झाला. मग ते कुठल्याही जाती धर्माचे असलो आणि कुठल्याही जाती धर्मामध्ये अशी शिकवण नाही की दुसऱ्याच्या धर्माच्या लोकांना मारा, हे कुठल्याही धर्मात शिकलेलं नाही किंवा मग इस्लाममध्ये पण शिकलेलं नाही. हे जे काय चाललं आहे हे कुणीतरी घडवून आणलेला कार्यक्रम आहे. म्हणजे ह्याच्या आधी पुलवामा झाला, आता पहलगाम होते, म्हणजे काय राजकीय याला वास आहे का हे पण बघणं गरजेचं आहे आपल्याला. आणि आम्हाला हे वाटतं की सगळं चुकीचं आहे आणि याला केंद्र शासनच जबाबदार आहे. मोदी साहेबांनी यात लक्ष घालावं आणि जाग्यावर सगळ्यांना संपवावं, एवढे आमची आम जनता म्हणून त्यांची प्रतिक्रिया आहे.
भारतीय सरकारने जसा मोदी पंतप्रधान मोदींचा सत्तेत यायच्या अगोदर एक वेगळा स्टेटमेंट होता, असे हल्लेखोरांबद्दल, काँग्रेसबद्दल असे अनेक अपशब्द त्यांनी बोलत होते. पण आत्ता सध्या म्हणजे केंद्रात भाजप असताना, स्वतः मोदी पंतप्रधान असताना हे सगळं त्यांनी म्हणजे असं निष्पन्न झाल्यासारखं झाले पूर्णच. एवढ्या आत हल्ले होतात, त्या हल्ल्याच्या ठिकाणी 2000 पर्यटक आहेत. 2000 पर्यटक असताना देखील एक साधं सिक्युरिटी नाही, साधं तिथे पोलीस चौकी देखील नव्हती. एवढे म्हणजे काय प्री प्लॅनिंग होता काय असा काय तर विचार करायला जरा हरकत नाही या गोष्टीबद्दल. भारताने याच्यावर अजून करून हल्लेखोर आपल्याला सापडलेले नाहीत. त्या हल्लेखोरांना लवकरात लवकर शोधून त्यांना काय डायरेक्ट जिवंतच मारावी आमच्या ही अशी इच्छा आहे नागरिकांची. हां, तसे तसे हे लवकरात लवकर सर्जिकल स्ट्राईक व्हावा आम्ही तर मग म्हणजे नागरिकांची इच्छा आहे. हे म्हणजे सरळ सरळ चुकीचं, जर खरोखर धर्म विचारून त्यांनी जर मारले असतील नागरिकांना तर हे खरोखर दुर्दैवी घटना ही. आणि जर धर्मासाठी असे काय तर हल्ले होत असतील तसे निष्पन्न अजून म्हणजे काय झालेले नाहीत, पण तसं जर झालेलं असेल तर खरोखर दुर्दैवी घटना ही.
ना आपण काय बोलू शकत नाही मॅडम. काय आता आतंकवादीला तुम्ही तिथं हत्यार घेऊन येऊ शकता. एखादा आतंकवादी हत्यार तिथं गेले कसे आतापर्यंत? तुमचं काय तिथं सिक्युरिटी गार्ड काय आहे का नाही? पोलीस चौकी आहे का नाही? एखादा बाबा आतंकवादी तिथंपर्यंत हत्यार घेऊन जातोय आणि पब्लिकवरनी गोळ्या झाडतोय, हे दुर्दैवी हे आहे. मोदीने याच्यावर इन्क्वायरी मोठी करायला पाहिजे आणि जे आतंकवादी कोण आहेत त्यांना डायरेक्ट शूटआउट ठेवायचं नाही त्यांना. असं होऊच शकत नाही की बाबा जातीवर तुम्ही एखाद्या पब्लिकला जाती उच्चारताय आणि मारताय, गोळ्या झाडताय, हे चुकीचं आहे ना. भारतीय नागरिक आपले तिथं पर्यटक म्हणून मुलं बाळं घेऊन जातात, मुलांच्या समोर एखाद्याला गोळी घालणं वडिलांनी ते कितीपर्यंत दुर्दैवी आहे. मला बोलायला सुद्धा धाडस होणार झाली की बाबा आपण बी आता उद्या तिथं जाऊ शकतो ना. आपल्यावर तर तसा अत्याचार झाला तर आपल्या मुलांच्या बाळांच्या वडिलांनी गोळ्या घातल्या तर वडिलांवर त्या मुलांवर काय संस्कार होणार आहे, काय होणार आहे? भारतात राहून तर तसं होतं की तिथं ते आतंकवादी जे आहेत तिथंपर्यंत घन घेऊन गेले कसे ते, तिथं पोचले कसे ते? चुकीचं आहे ना दुर्दैवी. तिथं जाऊ कसे शकतात? मग काय करायला तुम्ही? सरकार आतापर्यंत काय करायला आले त्याचं? ते घावलीत का? त्यांच्यावर काय कारवाई केली का? आतंकवादी आहे ना तिथं घेऊन जातात, घन घेऊन जातात, मारतात, तिथंपर्यंत तुम्ही काय तर करा पाहिजे ना, चौकी करा पाहिजे. आता आमचे गणेश हे ना आमच्या नागरिकांनी बोललेच की बाबा तिथंपर्यंत ते हे नाही, तुमची पोलीस चौकी नाही, अमुक नाही, तिथं एवढे पर्यटक स्थळ आहेत, तिथं जातात आणि तिथं तिने पब्लिकवर गोळ्या घालतात, सरकारच आहे ना, सरकार जिम्मेदार आहे. तिथं पावले म्हणजे तिथंपर्यंत घन बंदूक घेऊन जाऊ शकतो तो आतंकवादी पब्लिकच्या ह्याच्यात, ते सरकारच जिम्मेदार आहे त्याच्यावर. सरकारने त्याच्यावर चौकी ठेवा पाहिजे. तिथं पर्यटक स्थळ आहे, तिथं एखादी चौकी उभा करा ना, चौकी पाहिजे तिथं ना. तिथं तर ती पब्लिक तिथं जाऊ शकते. काश्मीरमध्ये जाऊन बाबा पर्यटक स्थळ तिथं जातात लोक, घेतात फिरवतात, तिथं जाऊन ते आतंकवादी गोळ्या घालतो त्यांच्यावर, म्हणजे हे काय आहे?
दहशतवाद्यांना भीती राहिली,
दहशतवाद्यांनी हेच राहिलेलं नाही हो, भीतीच राहिलेलं नाही.
भीती राहिली.
यामध्ये आपली कुठे आर्मी किंवा सरकार कमी पडते काय? कारण की काश्मीरमध्ये
अहो कमीच पडते ना मॅडम, कमीच पडते झालं ना ते उद्देश. एखादा तिथं समजा आता आपण पर्यटक मुलं घेऊन तिथं फिरायला जातोय आणि एखादा आतंकवादी बंदूक घेऊन तिथे येतोय म्हटलं काय पर्यटक स्थळ राहिले कुठं मग? पर्यटक राहिलेच नाही ना स्थळ, पर्यटकचा संबंधच काय आला त्याच्यात?
ही घटना तशी दुर्दैवीच आहे, कारण मला माझ्या माहितीप्रमाणे तर ही अशी घटना पहिल्यांदाच घडलेली आहे. कारण आमसभेत किंवा जनरल लोकांच्यात जाऊन पर्यटकांना किंवा इतर स्थानिक जमलेल्या लोकांना मारणं इतक्या मोठ्या प्रमाणात हे वाईट आहे आणि असं घडता कामा नये. आणि याच्यावरती सरकारचं फार मोठं नियंत्रण असायला पाहिजे. गृहमंत्र्यांनी त्याच्यावर काहीतरी एक शोध घेऊन कसा हल्ला झाला, पोलीस तिथं ते अतिरेकी कसे आले, पोलिसांनी का दखल घेतली नाही, याची सगळी माहिती घ्यायला पाहिजे असं माझं मत. फार मोठा निर्णय घ्यायला पाहिजे, कारण तो भागच सगळा आतंकवादी आहे. आतंकवाद्यांना जर तिथं आता तर मग आतापर्यंत ते लोक जनरल लोकांच्यात येत नव्हते, पण आता डायरेक्टच यायला लागल्यात म्हटलं तर इथनं पुढं कठोर म्हणजे भयानक कठोर कारवाई करायला पाहिजे त्यांच्यावर.
मला वाटतंय सरकारला आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आजपर्यंत आपण दहशतवादी हल्ले अनुभवले, परंतु आता सध्या धर्माच्या नावाखाली त्याने विचारून अशा पद्धतीचा हल्ला करणं आणि एवढा हल्लेकरांना वेळ आला कुठून, हे पहिला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आम्ही असं ऐकलं आहे की काश्मीरमध्ये ठिकठिकाणी काही ठिकाणी सिक्युरिटी भरपूर आहे, कारण आता पर्यटक त्या ठिकाणी जात असतात, सिक्युरिटी भरपूर आहे, ठिकठिकाणी चौकी उभा केलेली आहे. आणि एवढी चौकी भेदून हे जे 4-5 दहशतवादी आहेत हे गेलेच कसे, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मला वाटतं कुठं तर संरक्षण यंत्रणा खिळखिळी झाली की काय असं थोडं वाटायला लागलेलं आहे. आणि हे असं होणं हे सरकारचं अपयश असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. भविष्यकाळात आतापर्यंत बऱ्याच वेळेला दहशतवादी हल्ले झाले, आपण परत तेच परत चालू आहे. यांना शोध घेऊन ह्या पाठीमागं कोणती यंत्रणा आहे किंवा या पाठीमागं कुठली जी एक दहशतवादी संघटना आहे, आता त्यांनी सांगितलं असेल ते आले जातं नाव समोर, थोडंफार मला असं ऐकण्यात आलं आहे, परंतु त्यांच्यावरती ठोस कारवाई करून परत भविष्यात अशा प्रकार होऊ नयेत यासाठी थोडी यंत्रणा सक्षम करणं महत्त्वाचं आहे. आणि दहशतवाद्यांच्यावरती कंठस्नान घालणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी जे पर्यटक येतात ते निवांतपणे त्या ठिकाणी त्यांना त्या निसर्गाचा आस्वाद घेता येईल. त्याचबरोबर आता त्या ठिकाणी असं झालं आहे की पर्यटन स्थळं भरपूर आहेत, पर्यटन स्थळं असल्यामुळं हॉटेलिंग आणि हे इतर व्यवसाय भरपूर आहेत, त्यांच्यावरती परिणाम व्हायला लागला आहे. लोकं फिरायला जाणार नाही तिकडे इथून पुढं, असा प्रॉब्लेम होणार. ते ॲक्च्युली आता सध्या आर्थिक मंदी अशी जाणवते आणि त्यात हे हॉटेलिंग आणि हे इतर सर्वसामान्य लोकांचे व्यवसाय जर बंद पडायला लागले तर याला जबाबदार कोण? त्यामुळं संरक्षण खात्यानं किंवा मिलिटरीनं किंवा शहासाहेबांनी ताबडतोब ह्यावरती ठोस पावलं उचलून अशा लोकांचा खात्मा केला पाहिजे. मला असं वाटतं की धर्म विचारण्या इतपत वेळ त्यांच्याकडून आला कुठून? मला तर असं वाटतं की धर्म वगैरे मग काय विचारला असेल असं मला वाटत नाही, स्पष्ट सांगतो. धर्म वगैरे विचारून एवढं हे करून मग एवढा वेळ आला तर मग आपली यंत्रणा काय करत होती? प्रत्येकाला बाबा हा तू कुठल्या जातीचा आहेस, तू कुठल्या जातीचा आहेस असं विचारून जर त्यांचं बाबा जर त्यांनी जर गोळ्या घालत असली तर एवढा वेळ आला एवढा यांच्याकडून कुठला, मग आपली यंत्रणा काय करत होती? ह्या पाठीमागं आहे कोण किंवा असं हे काय आहे? हे आत्मपरीक्षण आमच्या डोक्याबाहेरचा विषय सर्वसामान्य नागरिकांचा झाला आहे. तर या ठिकाणी आणि याला आणखीन कोण जबाबदार आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून पाहण्याची गरज आहे असं सरकारनं मला वाटतं. त्यांनी जाणून बुजून पुरुषांच्यावर अटॅक केलेला आहे, महिलांच्यावर हे केलेलं नाही. हे आम्हाला आता आम्ही पेपरला वाचलं, आम्हाला लक्षात आलंच ते, परंतु त्या पाठीमागचं कारण काय मला तर काय समजलेलं नाही आहे. खरं त्यांचं इंटेन्शन काय वा फक्त पुरुषांनाच मारणे आणि महिलांना हे काय लक्षात आलं नाही. खरं एकंदरीत झालं हे सगळं वाईट झालेलं आहे.
हे शरद पवार साहेब तिथं कुठेतरी जाऊन स्टेटमेंट देतात की जो हे रिक्षावाला होता तो मुसलमानच होता म्हणून. अरे मारला तो पण मुसलमानच होता ना. आणि सांगतात की धर्म नाही वगैरे आतंकवाद्यांना कोण करू, किती होतं सांगा बघू. म्हणजे लोकांना काही पडलेलं नाही आहे. जेव्हा त्यांच्यात त्यांना झळ बसेल सगळ्यांना त्यावेळेला कळेल त्यांना. 100% सगळ्या गावभर झाले ते. त्याने विचारलं, त्याने येऊन पुढं सांगून त्याने पॅन्ट काढली त्या माणसाची. मग एवढे एवढे ह्याच्यापर्यंत जाते तरी पण आपण आपला हिंदू समाज पूर्णपणे गप्पच बसला आहे का? कधी सुधारणार आपण लोक, कधी एकत्र येणार? आता त्या बांगलादेशमध्ये एवढे हिंदूंना पळवून पळवून मारलं, पश्चिम बंगालमध्ये ती अवस्था आहे. म्हणजे हिंदूंनी राहायचं का नाही? ते तिकडं राष्ट्रपती राजवट लागू व्हायला पाहिजे, ते करत नाही आहेत. तिकडं बोंबाबोंब सुरू आहे, तो इकडं आतंकवादी हमला झालेला आहे. हिंदू लोकांना जगण्याचा म्हणजे हेच नाही आहे. जोपर्यंत ते एकत्र येत नाही तोपर्यंत जगू शकत नाहीत ती. नाहीतर माझं घर, माझी फॅमिली, घरात घरी बसा आणि ती 1ला 10 पोरं काढणार आणि तुमची घरं जग काबीज करणार. हे 100% खरं आहे. तुम्ही काय पण करा, तुम्ही झोपत राहा, त्यांना काही फरक पडत नाही. सरकारनं आता कठोर पावलं तर सरकारच बघू शकेल ना, आपण काय सांगणार त्यांना? म्हणजे ते फॉरेन पॉलिसी असतील काय असतील त्यांच्या, ते त्यांना माहिती असेल. आता रशियाला फरक पडला का? रशियाने युक्रेनवर हमला केला, बरोबर. मग भारताला काय अडचण आहे हमला करायला पाकिस्तानवरती? POK घ्या ना आता, मोकळवा POK घेऊन, तेवढ्या आतंकवादी कारवाई कमी होतील त्यांच्या, कमी नाही पडत आहे. आता स्ट्रिक्ट ॲक्शन घेतील ते. आपला हिंदू समाज कमी पडतोय. ज्या माणसाला तुम्ही वोटिंग करून द्यायला पाहिजे होतं त्याला 240वर आणून बसवला, तुमचा काय अधिकार आहे हो?
302वर 240वर आणून बसवलं त्या माणसाला तुम्ही, मोदीला. आणि तुम्हाला अपेक्षा काय, तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन घुसून मारा म्हणून कुठल्या तोंडाने सांगणार तुम्ही? तुम्ही मतदान करताना बाहेर आहे की. अहो हे जे हिंदू लोक जे मतदान जे होते 65%, मुसलमानाचं मतदान 95% होतं मतदान. बाकी कुठं झोपतात काय मग लोक? त्याला खाली आणायचं आणि परत त्याला त्याच्यानंतर अपेक्षा वाढवायच्या. तुम्हाला काय पाहिजे? पेट्रोल स्वस्त पाहिजे, हे स्वस्त पाहिजे. हे बघा ना काय झालंय.
मी भारतीय नागरिक म्हणून एक सांगू इच्छितो की काश्मीर म्हणजे काश्मीरमध्ये जो हल्ला झाला अतिरेक्यांचा, दहशतवाद्यांचा, ते आले कुठून आणि त्या पर्यटकांच्यावर त्यांनी जो गोळीबार केला, जो काय धर्म विचारला की नाही हा भाग वेगळा आहे, त्यांनी काय केलं माहीत नाही, पण त्या जो 28 जणांना त्यांनी गोळ्या घालून त्यांची हत्या केली त्या ज्या पर्यटकांची, त्याचा पहिला मी निषेध करतो, त्या अतिरेक्यांचा मी पहिला निषेध करतो. आणि हे अतिरेकी कुठल्या देशातून आलेत त्याची चौकशी आपल्या भारत देशाच्या गृहमंत्र्यांनी करावी. तिथे आपले BSFचे जवान कुठे होते, तिथे पोलीस कुठे होते, तिथल्या राज्य सरकारचे म्हणजे गृहराज्यमंत्री कुठे होते, ह्यांनी काय केलं? एवढे जर 1,500-2,000च्या पटीत तिथं लोकं फिरण्यासाठी येतात, म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजे आपलं जम्मू काश्मीर आहे. अशा ठिकाणी जर आपल्या देशातले आपल्या राज्यातले लोकं फिरायला जात असतील तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही गृहमंत्र्यांची आहे. आणि त्यांनी गृहमंत्री आणि आपले पंतप्रधान एवढा मोठा असा दिंडोरा पिटवतात की आमच्या भारत देशाकडे कोणीही जरी नजर वर करून बघितलं तर आम्ही त्याचा खात्मा करू. कुठे काय आहे, कोणाचं संरक्षण आहे? आज बघितलं तर बऱ्याच ठिकाणी महिला पण असुरक्षित आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बघितलं तर महिलासुद्धा असुरक्षित आहेत, मुलीसुद्धा. आणि पर्यटक तर तिथे नुसते जेंट्स मारले गेले नाहीत, काही तिथं 2-4 लेडीजसुद्धा आहेत. म्हणजे त्यांना अतिरेक्यांना काही नाही. ह्याच्यावर गृहमंत्र्यांनी सक्षम पाऊल उचलून त्यांचा कुठल्या देशाचे आहेत ते बघून त्यांचा खात्मा तिथल्या तिथे करावा. त्यांची कुठलीही चौकशी करू नये, कुठलाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू नये, ऑन the spot त्यांचा एन्काउंटर करावा.